शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अर्ज आज शिवसेना पक्षाच्या वतीने सौ सहपुद्यातही संजय गायकवाड यांचा आज अर्ज दाखल झालेला आहे पक्षातर्फे त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आम्ही आजच्या क्षणापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या युतीची वाट पाहिली त्यांच्यासमोर फक्त नाक रगडण्याचं आमचं बाकी होतं एवढे आम्ही प्रयत्न केले शेवटी न्यायालयास तो आता आम्ही स्वतंत्र लढण्याचा निर्णय आज घेतलेला आहे पुण्या नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने आता मैत्रीपूर्ण लढत म्हणता येईल संपूर्ण जिल्ह्यात असंच प्रत्येकालाच लढावं असं वाटतं त्याच्यामुळे कार्यकर्ते कुणा ऐकायच्या मनस्थितीमध्ये आहेत किंवा काही लो, लोकांच्या नेत्यांच्या भूमिका ह्या द्वेषात त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात की केवळ समोरची व्यक्ती माझे राजकीय शत्रू आहेत म्हणून युती नको अशा काही लोकांची भूमिका आहेत त्याच्यामुळे देखील हे परिणाम पाहायला मिळतात नुकसान जा आता बोलण्याची जनता सुज्ञा लोकांनी पाहिलं की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचे तिकीटचं वाटप झालं की ज्या लोकांच्या घरातून भारतीय जनता पक्षा सुरुवात झाली ज्यांच्या घरातनं तिकीट वाटल्या गेली त्यांच्या घरात तिकीट नाकारल्या गेल्यात त्याच्यामुळे तो मतदार आता निश्चितपणे या संदर्भात काहीतरी उत्तर देईल त्यांना